स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या या चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर बघा, आता येत्या उद्यापासून म्हणजे आज आहे बुधवार, उद्यापासून गुरुवार आपला पहिला गुरुवार, मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार हा आपण करणार आहोत. तर आपल्याला बरेचशी प्रश्न पडलेली आहेत, बऱ्याचशा स्त्रियांनाही खूप प्रश्न पडलेले आहेत. तर आपण काय करायचं, काय कोणत्या गोष्टी करायच्या, कोणत्या नाही, किंवा त्याचबरोबर आता पूजा मांडणी वगैरे सगळं मी तुम्हाला सांगितलं, बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला मी सांगितल्या. पण त्याचबरोबर अशा खूप स्त्रियांचे प्रश्न येतात की ताई मी गरोदर आहे, ताई मी विधवा आहे, तर मी हे व्रत करावे का? आणि त्याचबरोबर ताई मग आता पूजा झाली तर मग आता दुसऱ्या दिवशी जर आपण विसर्जन करणार आहोत तर मग ते विसर्जन केल्याच्या साहित्याचं काय करावं? ह्या अशा सगळ्या गोष्टींची माहिती मी पूर्णपणे तुमच्यासाठी साध्या सोप्या पद्धतीने घेऊन आलेली आहे. बघा, मी आजपर्यंत म्हणजे 10-13 वर्षापासून मी जे हे व्रत 13-14 म्हणजे जेव्हापासून मी करतेय, म्हणजे 14-15 वर्ष तर आरामात झाले असतील, 13 वर्ष तर शक्य पूर्ण झालेच आहे. तेव्हापासनं मी जसं करते तशीच तुम्हाला माहिती सांगणार आहे आणि त्याच पद्धतीची माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. तर महालक्ष्मीचे व्रत आपण करतो तर सर्वात आधी आपण महालक्ष्मी महात्म्य आपण वाचतो. वैभवलक्ष्मी व्रतची पुस्तक वेगळं आहे आणि महालक्ष्मी महात्म्य जे आहे ते वेगळं आहे, जे तुम्ही थंबनेलवर ज्याचा फोटो बघितला असेल तर ते महात्म्य वेगळं आहे. तर तुम्हाला सांगते, ते महात्म्य आपल्याला वाचायचं असतं. त्यामध्ये जी कथा आहे, शांबालाची जी कथा आहे, ती शांबालाची कथा आपल्याला वाचायची असते, ती कथा पूर्णपणे वाचायची असते. त्याचबरोबर तुम्हाला मी सांगते की यामध्ये एक महत्त्वाची जी सेवा आहे त्यामध्ये महालक्ष्मी अष्टक, लक्ष्मी महिमा या सगळ्या गोष्टी तुम्हाला वाचायच्या असतात. देवीचा मंत्र, तिचा बीज मंत्र ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः याचा कमळगट्ट्याच्या माळीनी जप नक्की करावा. ह्या गोष्टी तर तुम्हाला करायच्या. कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहेत हा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला लवकरच येईल, म्हणजे आता आजच येईल शक्यतो, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघू शकता. तर पहिला प्रश्न म्हणजे गरोदर आहे, विधवा आहे तर करावं का? तर सगळ्यात महत्त्वाचं बघा, कुठलीही स्त्री, ज्या स्त्रीला उपवास करण्याची इच्छा आहे, अगदी ती कुमारिका जरी असेल, तिची जरी इच्छा असेल हा उपवास करण्याची, तर ती हा उपवास नक्कीच करू शकते. असं आहे का गरोदर आहे तर तुम्हाला लक्ष्मी कृपा नको, विधवा आहे तर तुम्हाला लक्ष्मी कृपा नको, असं आहे का? तर असं नाही. तुम्ही कोणीही हे व्रत करू शकता. असं काही नाही की ताई असं आहे, ताई तसं आहे. मी तरी ह्या मताची आहे की तुम्ही हे व्रत करू शकता. आता समजा तुमच्या घरात कोणी जरी वेगळं करणार असेल, तुम्ही तुमच्या घरात म्हणजे समजा तुमच्या घरात 4 बायका आहेत तर तुम्ही एकत्र एकच पूजा मांडू शकता, एकाने वाचावी आणि बाकीच्यांनी ऐकावी, अशा पद्धतीने करू शकता.
तर आता समजा तिघी जणींनी, तिघी चौघी जणींनी किंवा दोघी जणी असतील, मग सासू सुना जरी असल्या तर सुनेनी वाचावी सासूनी ऐकावी किंवा सासूनी वाचावी सुनेनी ऐकावी असं तुम्ही करू शकता. गरज नाही की दोघींनी वेगळी पोथी वाचायची गरज आहे असं नाही. तुम्ही तो उपवास केलेला आहे, पण सेवा, कुंकुमार्चन सेवा, माळ जप सेवा, ज्या ह्या काही सेवा ज्या आहे, श्री सुक्ताची सेवा, सिद्धगुंजिका स्तोत्र सुद्धा तुम्ही वाचू शकता. ह्या सेवा ज्या आहे ह्या तुम्ही तुमच्या स्वतःलाच करायच्या आहे. कथा वाचन श्रवण हे तुम्ही तुमचं करू शकता. मांडणी दोघींनी मिळून की हा सामान आणलं हे केलं असं तुम्ही एकत्र मिळून मांडणी सुद्धा करू शकता. तर अगदी गरोदर असेल, विधवा असेल तरीही चालेल. लक्ष्मी कोणाला नकोय? मग मला सांगा, माणसांनी पण मग पूजा करायला नको किंवा पूजा करायला हवी, कारण लक्ष्मी तर ते पण आणतात ना. मग असं नाही, ज्याला इव्हन मी तुम्हाला सांगते हे व्रत कोणीही करू शकतं जो व्रत करू इच्छित आहे. आता गरोदर स्त्रिया ज्या आहेत त्यांनी त्यांची तब्येत बघून करावी की तुम्हाला काय खाणं हे होतं, कारण ह्याला उपवास करावा लागतो. तुम्हाला पूर्ण दिवस उपवास करायचा आहे, संध्याकाळी जेवायचं असतं, त्यामुळे पूर्ण दिवस तुम्हाला उपवास जमेल का? मग तुम्ही काय काय खाऊ शकता, काय काय खाऊ म्हणजे तुम्ही काय काय आहार घेऊ शकता ह्याची काळजी घ्या. असं काही नाही की तिखट मीठ खायचं नाहीये, फळं खाऊ शकता, साबुदाण्याची खिचडी खाऊ शकता, फक्त भगर भात वगैरे चालत नाही. शेंगदाण्याची आमटी चालते, सार असतं जे म्हणजे वडा चालतो. असं तुम्ही जे काही तुम्हाला इच्छा असेल, तेलकट शक्यतो उपवासात खाऊ नये, चिप्स वगैरे खूप कमी खावे कारण त्याने ॲसिडिटी होते, तर ते तुम्ही तुमचं लक्ष देऊन तुम्ही ते करू शकता. ते झालं. आता कलश जे आपण पूजा मांडतो तर तो सजवावा का? तर सजवायचा मी तुम्हाला सांगते, अजून तरी मी मागच्या वर्षी विचार केला होता की मी मुखवटा आणेल, तर मी मुखवटा आणायचा विचार केला, पण मला हवा तसा मुखवटा मिळाला नाही. कारण मुखवटा पण कसा आहे की आखीव रेखीव व्यवस्थित सुंदर हसरा मुख असा असावा, पण मला असं भेटावा तसा भेटत नाही. आणि त्यात काय आहे ना की तो सीझन आला की दुकानाचे लोक असतात त्याचे काहीच्या काही रेट सांगतात. बरं, रेटचा पण इश्यू नाहीये, पण ती प्रसन्नता त्याच्याकडे बघून ती प्रसन्नता असावी हे मला भेटलं नाही. कारण आमच्याकडे मुखवटा लावत नाही, डोळे लावतात, नथ घालतात आणि वेणी घालतात, मंगळसूत्र घालतात, दागिने घालतात, पण मुखवटा लावत नाही. तर मी मागच्या वर्षी विचार केलेला, तर माझे मिस्टर मला म्हणाले की बघ तू आत्ता करतीये, तू वाढवतीये, पण पुढे जाऊन ही परंपरा, ह्या गोष्टी ह्या अशाच चालू राहतील तर ते कर, नाही तर करू नको. कारण आज तू मुखवटा लावतीये, उद्या त्या मुखवट्याला काही झालं, खंडित झाला, काही झालं तर मग ते अपमान होतं. मग तुमच्या घरात जी परंपरा आहे की मुखवटा लावून तुम्ही पूजा करत असाल तर मुखवटा लावून करा.
तुमच्या घरात म्हणजे माझ्याकडे तरी शक्यतो जे डोळे मिळतात बघा चांदीचे, ते असे डोळे असतात, ते डोळे लावते मी, नथ घालते, त्याचबरोबर कुंकू लावते, इथे मोठं कुंकू, आणि मग नंतर नारळाला हळद आपण लावायची, वेणी घालायची, त्याच्यावर ब्लाऊज पीस टाकायचं, मग त्यावर वेणी घालायची, दागिने घालायचे, दागिन्यामध्ये मंगळसूत्र, नेकलेस, तुम्हाला जे घालायचं असेल ते घालायचं आणि ते करू शकता. बरेचसे जण कळसाला साडी घालतात, जी छोटीशी साडी असते ती साडी घालतात, चालू शकतं. तुम्हाला जशी इच्छा आहे तसं तुम्ही सजवू शकता, काही हरकत नाही. पण त्या गोष्टी व्यवस्थित तशाच झाल्या पाहिजे पुढे होऊन. आतापर्यंत तुमच्याकडे त्या गोष्टी नसतील तर पुढे होऊन तुमच्या त्या कॅरी फॉरवर्ड झाल्या पाहिजे आणि तशीच परंपरा चालू राहिली पाहिजे. कारण कुठल्याही सेवेमध्ये सेवा वाढवता येते, पण सेवा कमी केली की त्याचा त्रास होतो, ही गोष्ट आहे. त्यानंतर दरवेळेस वेगळा नारळ घ्यायचा का, तर नाही, तोच नारळ दर गुरुवारी मांडायचा, नारळ सांभाळून ठेवायचा, तोच नारळ दर गुरुवारी मांडायचा. आणि पाचवा गुरुवार झाला की शेवटच्या गुरुवार झाला की मग जेव्हा तुम्ही उद्यापन करणार दुसऱ्या दिवशी तो नारळ घरातल्यांनी खायचा, घरातल्यांनी त्याचा प्रसाद करून खायचा. मग तुम्ही खोबऱ्याची बर्फी करू शकता, एखाद्या गोड पदार्थ मोदकात टाकू शकता, तुमची इच्छा, तुम्ही जसं त्याला खाणार, पण घरातल्यांनीच तो प्रसाद खायचा, हे महत्त्वाचं. त्यानंतर नारळाचं मी सांगितलं, बाकीचं जे साहित्य आहे, आता आपण ओटी सुद्धा भरतो, तर ते ओटीचं सामान घरातल्या स्त्रीनीच वापरावं, ते कोणाला दुसऱ्याला देऊ नये. तर बांगड्या असतात, साडी असते, ब्लाऊज पीस असतं, टिकलीचं पाकिट, जे काही असेल तुम्ही ओटीमध्ये घेता ते ओटीच्या सामानाचं सगळं वापर स्वतःहूनच, आपली लक्ष्मी आहे ती म्हणून आपलंच आपण वापरावं, हे महत्त्वाचं. त्यानंतर हा खारीक, हळकुंड ज्या काही गोष्टी असतील त्या पूजेच्या सामानात ठेवून द्यावे, कारण नंतर परत आपण त्याला वापरू शकतो, असं काही नाही, त्याला आपण परत वापरू शकतो. दागिने वगैरे आपले जे आहे ते जागेवर ठेवून द्यायचे. मग नारळ आणि कळसाचंच आहे, पण कळसातल्या पाणीचं काय करायचं, तर दरवेळेस जे कळसाचं पाणी आहे ते कळसाचं पाणी झाडांना टाकायचं. मग तुम्ही ते पाणी झाडांना टाकू शकता आणि ते पाणी तुम्ही तुळशीला सुद्धा घालू शकता, कारण ते पाणी लक्ष्मीचंच आहे, त्यामुळे तुम्ही ते तुळशीला सुद्धा पाणी घालू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला जे आहे ह्या साहित्याचा वापर करायचा आहे. या साहित्य म्हणजे त्याचं तुम्हाला त्याचं जे आहे त्या गोष्टी करायच्या आहे, ते नारळ व्यवस्थित पुजायचं आहे. तुम्हाला दर गुरुवारी तेच नारळ, शेवटच्या गुरुवारपर्यंत तेच नारळ करायचं आहे आणि शेवटच्या दिवशी मग तुम्हाला सवाष्ण खाऊ घालायची आहे. सवाष्ण नाही भेटली तर ब्राह्मणाला शिदा द्यायचा आहे, तोही नाही भेटला तर एखाद्या गरीबाला अन्नदान करायचं आहे आणि तेही नाही भेटला तर मंदिरात जाऊन तुम्ही अन्नदान केलं तरीही चालेल. अशा पद्धतीने हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असे भरपूर महत्त्वाचे व्हिडिओज ह्या मार्गशीर्ष महिन्यातले व्हिडिओज तुमच्यासाठी मी घेऊन येत आहे. आवडत असतील तर नक्की लाईक केल्याशिवाय जाऊ नका.
कारण मला माहिती आहे तुम्हाला व्हिडिओ आवडताय, तुम्ही बघताय, पण तुम्ही कमेंट करत नाही. त्यामुळे जय श्री माता लक्ष्मी किंवा श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहिल्याशिवाय अजिबात जाऊ नका. मला आवडणार नाही बरं का. मला खरंच आनंद होईल जर का तुम्ही कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त किंवा महालक्ष्मी माता की जय लिहिलं तर खरंच खूप आनंद होईल. स्वामी तुमच्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण करतील. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.